होतं की ज्यावेळेस पहिल्यांदा ॲडव्होकेट आदित्य गुरवजी म्हणून वारकरी संप्रदायाचे आमचे मित्र आहेत, ते डबेवाले बंधूंना घेऊन माझ्याकडे आलेत. त्यांनी घरांची समस्या सांगितली. मला इथे राजकीय बोलायचं नाही, पण युपीएचं सरकार असताना डबेवाले बंधूंना साहेब या लोकांनी ज्या पद्धतीच्या जागा दाखवल्या सगळ्या लिटिगेशन मधल्या, मग त्यानंतर मी सभागृहामध्ये या विषयात एक लक्षवेधी सूचना लावली आणि maharashtraचे संवेदनशील मुख्यमंत्री देवेंद्रजींनी त्या लक्षवेधीला सकारात्मक उत्तर दिलं आणि सांगितलं की आपण घरं देऊ. साहेब, सगळे डबेकरी घरी आलेत आणि त्यांनी सांगितलं आम्हाला तुमचं अभिनंदन करायचं आहे, तुम्ही डबेवाला भवनमध्ये या. मी डबेवाला भवनमध्ये आलो, माझ्या डोळ्यासमोर एक चित्र उभं होतं की सिग्मा सिक्स बी आलाय, जगातल्या सत्तावीस विद्यापीठं याच्यावर रिसर्च करतात आहे, कसं असेल डबेवाला भवन. पण मी येऊन बघितलं आणि मला वाटलं की हे डबेवाला भवन. आणि मी सगळ्यांना विनंती केली की मला तुम्ही हे जरा नीट करण्याची परवानगी द्या. डबेवाला बंधूंनी मला परवानगी दिली. आणि साहेब, तुम्हाला आठवत असेल की इथेच तीस नोव्हेंबरला आपण भूमिपूजन केलं. आमचा छोटासा निधी होता, आम्ही साहेबांसमोर पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन केलं आणि साहेबांनी सांगितलं की डबेवाला बंधू ज्या स्केलवर काम करतो त्या स्केलवरचं आंतरराष्ट्रीय दर्जाचं भवन उभं झालं पाहिजे. आणि साहेब बोलले नाहीत, केवळ बोलले नाहीत, तर साहेबांनी पाच कोटीचा निधी घोषित केला. आणि साहेब, मी अत्यंत आनंदाने सांगतो की या प्रवासामध्ये ही नवी टीम जी तुम्ही बघितली आहे, यांनी मला येऊन सांगितलं की श्रीकांतजी, यामध्ये आपण एक्सटर्नल टॅलेंटला ऍड केलं पाहिजे. साहेब, जर्मनीचे तिघ जण माझे मित्र ज्या क्षेत्रात काम करतात, आम्ही इथे आलो, त्यांनी गायडन्स केलं. सॅन फ्रान्सिस्कोचे दोघं जण ज्यांनी या क्षेत्रात काम केलंय ते आले, ते आपल्या टीमसोबत बसले. मग आर्टिफिशियल इंटेलिजन्सीचा कसा वापर करता येईल, कम्युनिकेशनचा कसा वापर करता येईल, डिजिटलचा कसा वापर करता येईल, असा सगळा विचार करून आज हे डबेवाला एक्सपिरियन्स सेंटर आपण सगळ्यांनी अनुभवलं आहे.